श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यासाठी आळंदी ते पंढरपूर पायी वारीस खामखेडा येथून वारकऱ्यांनी भक्तिभावाने प्रस्थान केले. या मंगल प्रसंगी गावातून वारीस निरोप देत विणेचे विधिवत पूजन करण्यात आले आणि श्रीफळ फोडून वारीचा शुभारंभ खामखेडा ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच वैभव पवार यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सदस्या सुशीला शेवाळे यांनी पूजन केले. ज्ञानोबा तुकारामच्या गजरात, टाळ मृदुंगाच्या भक्तिरसात उत्साहात वारीला प्रारंभ झाला. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. वारीमध्ये हरिभक्तपरायण भास्कर महाराज शिंदे, जयराम शेवाळे, नानाजी शेवाळे, बाळू बोरसे, अरुण शेवाळे, भिला बच्छाव, अशोक जाधव, अशोक पवार, धोंडू जाधव, नंदू गांगुर्डे, निलेश पाटील, पोपट पवार, मनसाराम चोपदार, खामखेडा ग्रामपंचायत सदस्य सुशीला शेवाळे, रंजना शिंदे, सुनंदा बच्छाव, शालीन मोरे, योगिता पगार, जया चव्हाण, मीनाबाई मेथने आदींसह खामखेडा, सावकी, पिळकोस, बेज, नवेगाव, खेडगाव, केरसाणे, बगडू पंचक्रोशीतील वारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. खामखेडा परिसरात वारीनिमित्त भक्ती, आनंद आणि आध्यात्मिक ऊर्जा यांचे वातावरण अनुभवायला मिळाले.
चंद्रभागे स्नान पंढरीचा वारकरी मागणे ते तुझ प्रती हाये.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.